केंद्र सरकारकडून नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला असून सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी ही बातमी अतिशय निर्णायक ठरणार आहे. अवघ्या काही क्षणापूर्वी देशाच्या पंतप्रधानांनी नवीन सोने करार लागू करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. ही माहिती जाहीर होताच संपूर्ण सराफ बाजारामध्ये खळबळ उडालेली पाहायला मिळाली. या घोषणेमुळे सराफ बाजारातील वातावरण अक्षरशः बदलून गेले. सोने आणि चांदीच्या दरामध्ये अचानक मोठे चढ उतार दिसू लागलेत. विशेष म्हणजे आज 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट या तिन्ही प्रकारच्या सोन्याचे दर अत्यंत विचित्र आणि अनपेक्षित पद्धतीने समोर आलेत. देशामध्ये लवकरच नवे सोने धोरण आणि नवा सोने करार लागू होणार असून त्या अंतर्गत 26 जानेवारीनंतर सोन्याच्या किमतीमध्ये मोठे बदल पाहायला मिळतील. 26 जानेवारीनंतर सोने आणि चांदीचे दर आत्तापर्यंत जसे होते तसे राहणार नाहीत, अशी स्पष्ट माहिती स्वतः पंतप्रधानांनी दिली आहे. ही माहिती समोर येताच ज्या लोकांना सोनं खरेदी करायचे त्यांच्यामध्ये उत्सुकता तर काही लोकांमध्ये संभ्रम आणि एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालंय. कालपर्यंत सोन्याचे दर सातत्याने वाढताना दिसत होते. चांदीचे दर तर प्रचंड वेगाने वाढले होते. मात्र 26 जानेवारीच्या घोषणेनंतर आजपासूनच संपूर्ण सराफ बाजारामध्ये सोने चांदीचे दर बदलू लागलेत. सरकारने नेमकं कोणता निर्णय घेतलाय, काय जाहीर केलंय आणि त्याचा परिणाम सोन्याच्या भावावरती कसा होणार, 26 जानेवारीनंतर सोन्याचे दर आणि चांदीचे दर कशा प्रकारे बदलणार आहेत, या सर्व प्रश्नांची सखोल आणि सविस्तर माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे ताजे दर काय आहेत हे तुम्हाला नक्की सांगणार आहे. पण त्याच्यासोबत 26 जानेवारीनंतर सोन्याच्या आणि चांदीच्या दरामध्ये काय बदल होणार आहे, आत्ताच्या परिस्थितीमध्ये सोनं खरेदी करणं योग्य आहे की 26 जानेवारीनंतर थांबणं फायदेशीर ठरेल, या सर्वांची स्पष्ट माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी आता व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. भारत सरकारने 26 जानेवारी निमित्ताने नवीन सोने करार केलाय, पण तो सोने करार आता सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी ठरणार आहे का, की त्याचा फायदा फक्त सोने विकणाऱ्या सराफ बाजारातील व्यापाऱ्यांना होणार आहे, या गोष्टी आपल्याला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त आजचे दर नाही, तीन वेगवेगळ्या पद्धतीची मोठी घडामोड सोन्याचे विशेष तज्ज्ञ असणाऱ्या लोकांनी दिलेली आहे. पुढील काळामध्ये सोन्याची हालचाल कशा पद्धतीने होणार आहे या आधारावरती ते मुद्दे आहेत. सोनं हे केवळ फक्त दागिन्याची वस्तू नसून ते भविष्यामधील गुंतवणूक म्हणून मानलं जातं. म्हणून येणाऱ्या काही दिवसामध्ये सोन्याच्या किमती कशा राहतील ज्या व्यक्तीला वेळेमध्ये कळतं त्यालाच खरा फायदा होतो. त्यामुळं आपण व्हिडिओमध्ये फक्त आजचे दर पाहणार नाहीत, तर येत्या एक महिन्यामध्ये विशेषतः 26 जानेवारीनंतर नेमकं काय घडणार आहे, मोदी सरकार, केंद्र सरकारने कोणता निर्णय घेतलाय याबद्दल माहिती आता लगेचच सांगणार आहे. त्यामुळं सर्वांनी लक्ष देऊन ऐका. सोने आणि चांदीच्या व्यवहारामधून आपल्याला खरोखरच फायदा घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे पाहणं गरजेचं आहे, कारण की ही माहिती तुम्हाला टीव्हीवरती कधीच मिळणार नाही. पेपरमधून देखील या माहितीचा अपडेट तुम्हाला लवकर मिळणार नाही. पण आपण लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून अगोदरच जागृत करतोय. वेगवेगळ्या अर्थतज्ज्ञांनी 26 जानेवारीनंतर सोन्याच्या भावामध्ये काय बदल होणार याबद्दल एकदम सखोल माहिती दिलेली आहे. म्हणूनच फक्त सोन्याचे दर पाहून हा व्हिडिओ बंद करणं तुमच्यासाठी मोठं नुकसान ठरू शकतं. आता सर्वात प्रथम आपण आजचे ताजे दर पाहूया, कारण की प्रत्येक व्यक्ती याचीच वाट पाहत आहे. दररोज तुम्ही सोन्याचे नवीन दर पाहत असतात, मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, ते ताजे दर पाहिल्यानंतर एक अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत येणार आहे. खरं सांगायचं झालं तर सोन्याच्या बाबतीत तीन मोठ्या बातम्या समोर आल्यात. भारत सरकारने केलेला नवीन सोने करार, तो निर्णय 26 जानेवारी नंतर सोन्या चांदीच्या दरावरती मोठा परिणाम करणार. दुसरी बातमीमध्ये सोन्याच्या आणि चांदीच्या बाजारामध्ये 20 ते 25 वर्षापासून सोन्याच्या बाजारामध्ये अनुभवी असलेल्या तज्ज्ञांनी स्पष्टपणे सांगितले, 26 जानेवारीनंतर सोन्याच्या भावात मोठे बदल होतील. तज्ज्ञांनी भारतीय बाजारपेठेचा अतिशय सखोल पद्धतीने अभ्यास केला आहे. त्यावरून येणाऱ्या काही दिवसामध्ये सोन्याची हालचाल कशी असणार याच्याबद्दल माहिती दिली. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकार 26 जानेवारीपासून सोन्यावरती नवीन धोरण लागू करणार आहे, नवीन करार लागू करणार आहे. 26 जानेवारीला हा करार लागू होणार, पण आजपासूनच सोन्याच्या बाजारामध्ये मोठी उलथापालथ व्हायला सुरुवात झाली. पण सर्वात अगोदर आजचे ताजे दर पाहणार आहोत, नंतर 26 तारखेनंतर सोन्याचे भाव कसे राहतील हे देखील पाहणार आहोत. सुरुवात करूया चांदीपासून. आजचा चांदीचा दर गेल्या 2-3 दिवसाच्या तुलनेमध्ये 12 ते 17 हजार रुपयांनी चांदी वाढलेली होती, मात्र आज सुमारे जवळपास 3,000 रुपयांनी घसरण झाली. त्याचं कारण होतं मोदी सरकारने लागू केलेल्या सोन्यावरती नवीन धोरण. भाव घसरण्यासाठी ही तर फक्त आता सुरुवात झालेली आहे, खरा खेळ तर 26 जानेवारी नंतर होणार. जर आपण बाजारामध्ये चांदीचे दर पाहिले तर प्रति ग्रॅमला आपल्याला 278 रुपये द्यावे लागतात, म्हणजेच चांदीचा प्रति किलो दर होतो 2,78,000 एवढा. चांदीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणं किंवा अचानक घसरण होणं सर्व सरकारच्या निर्णयाशी जोडलेलं आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये चांदीचा वापर गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आहे. सौर पॅनल, मोबाईल, संगणक या सर्व ठिकाणी चांदीचा वापर होत असल्याने चांदीची मागणी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आपण सोन्याकडे वळूया. आज जर आपण बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये सोन्याच्या 18 कॅरेटचे जर भाव पाहिले तर 18 कॅरेटमध्ये प्रति ग्रॅम खरेदी करायला आपल्याला 10,000 रुपये 943 रुपये द्यावा लागतील. आज सकाळी या भावामध्ये थोडी घसरण झालेली दिसून आली. आता 22 कॅरेट सोन्याचे दर, ते 22 कॅरेट जे महिलांच्या पसंतीचं सोनं असतं, त्याच 22 कॅरेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी बनवल्या जातात. आज 22 कॅरेटचा प्रति ग्रॅम दर पाहिला तर 12,990 रुपये इतका आहे. काल हेच भाव 13,300 रुपये होते आणि त्यामध्ये आज 400 रुपयाने घसरण झाली. आता 24 कॅरेट सोन्याचे दर, पण जर बाजारामध्ये आजच्या तारखेला 24 कॅरेट सोनं खरेदी करायला जाताल तर प्रति ग्रॅम आपल्याला 14,300 इतके रुपये द्यावे लागतील.
पण आज हे दर मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे पुन्हा घसरलेत. तसं पाहिलं तर आजच मोदी सरकारने निर्णय घेतला आणि लगेचच सोन्याच्या बाजारामध्ये अचानक काही भाव घसरले. मग ही घसरण योग्य आहे का, की पुढे आणखीन काही मोठे बदल होणार? 2026मध्ये सोन्याचे भाव काय असतील याबद्दल सोन्याच्या तज्ज्ञांनी तीन वेगवेगळे अंदाज लावलेत. पहिला अंदाज आहे तो म्हणजे सोनं 2 लाख रुपयाच्या वरती जाऊ शकतं. यामध्ये दुसरा महत्त्वाचा अंदाज लावलाय तो म्हणजे आत्ताची आंतरराष्ट्रीय परिस्थिती जशी आहे तशीच राहिली तर हेच भाव 3 लाखापर्यंत जाऊ शकतात. आणि यामध्ये तिसरा महत्त्वाचा अंदाज लावला तो म्हणजे आत्ता जे सोन्याचे भाव आहे ते फार तर फार 4 ते 5 हजारांनी वाढतील, याच्यावरती भाव वाढणार नाही आणि पुन्हा काही दिवसांनी हे सोन्याचे भाव घसरतील. आता बघा, सोनं खरेदी करणं हे प्रत्येकांची इच्छा असते, पण सोनं महाग झालं म्हणून लोक सोनं खरेदी करत नाही. काही लोक याची वाट बघतात, आज सोनं कमी होईल, उद्या सोनं कमी होईल. सोन्याचे दर अचानक घसरत असतात, तेही 5-10 हजारांनी, 200 आणि 300 रुपयांनी नाही. त्यामुळं बऱ्याच लोकांच्या मनामध्ये आता एक प्रश्न असेल, अशा परिस्थितीमध्ये आपण सोनं खरेदी करायचं आहे का थांबायचं आहे? पण एक गोष्ट करू शकताय, आपल्याकडे जर मुबलक पैसा असेल, म्हणजे एक्स्ट्रा पैसा असेल, तर आपण 24 कॅरेटमध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करू शकतात. आणि जर आपल्याकडं मुबलक पैसा नसेल, आपण सोन्याच्या भानगडीमध्ये पडू नये, कारण की 99% लोक सोन्यामध्ये गुंतवणूक म्हणून खरेदी करतात. त्यामुळं आपल्यालाही गुंतवणूक म्हणून खरेदी करायचं असेल तरच सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा.